प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 30 मार्चच्या भागामध्ये आता मात्र मुक्ता आणि सागर एका वेगळ्याच बंधनामध्ये अडकणार असतात. सागरने मुक्ताला आपली खरेपणा हे समजावून सांगितलेलं असतं. इकडे मुक्ता खूप उदास असते. त्यावेळेला मिहिका तिला म्हणते, ताई तू शांत हो. मुक्ता म्हणते, कशी शांत हो? एकाच वेळेला संताप आणि मला हर्ट केल्याची भावना माझ्या मनात येत आहे, कशी बरं शांत हो मी, सांग मिहिका. यावरती मिहिका म्हणते, मला पण वाटलं नव्हतं की सागरजी जो असं काही करतील. अगं तुझ्यावरती त्यांचं प्रेम होतं असं आम्हाला वाटलं आणि तेच प्रेम त्यांनी व्यक्त केलं आणि तू पण ते प्रेम व्यक्त करावं म्हणून मी तुला फोर्स केला. मुक्ता म्हणते, कसलं ग प्रेम, तुमच्या जनरेशनचं हे बरोबर असतं, म्हणजे जरा काही आपुलकी वाटली की प्रेम. मला माहिती होतं की हे प्रेम नव्हतं, तरीसुद्धा या प्रेमामध्ये मी अडकत गेले. कशी काय? मी स्वतःला वेगळं ठेवण्याचा किती प्रयत्न केला पण तरीसुद्धा यात मी अडकले. खरंच आत्ता मला माझंच राग येत आहे. मिहिका म्हणते, ताई तुझा काय दोष आहे? तुझा काहीही दोष नाहीये, जे केलं त्याच्यामध्ये सागर जिजूंचा दोष आहे. ते हे सगळं सावनीला दाखवायला करत होते, म्हणजे मला खरंच वाटलं नव्हतं की ते हे सगळा दिखावा करत असतील. या सगळ्यामध्ये तुझी काहीही चूक नाहीये, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मुक्ता म्हणते, कसं त्रास करून घेऊ नको? मी या सगळ्यामध्ये अडकतच गेले ना, मी सागरचं प्रेम खरंच समजत गेले, त्यांचं प्रेम नव्हतं आणि मी मात्र त्याला प्रेम समजत त्याला माझ्या प्रेमाची भावना व्यक्त करायला गेले. नाही नाही, मीच चुकले, माझ्या नशिबात प्रेम नाही हे मला समजायला पाहिजे होतं. मिहिका म्हणते, ताई तू असं काही बोलू नकोस बरं, तू शांत हो. यावरती मुक्ता म्हणते, नाही. तोपर्यंत मिहीर आता सागरला समजवत असतो, दादूस तू चुकलास, म्हणजे सावनीने जे केलं ती तर चुकली, पण तू काय केलंस? तू सावनीला दाखवण्यासाठीच हे सगळं करत होतास ना. यावरती सागर म्हणतो, नाही, आता खरं तर मी मुक्तावरती खरं प्रेम करायला लागलो होतो, म्हणजे हां मी सावनीला दाखवण्यासाठी काही गोष्टी केल्या असतील, पण त्यामुळे मी मुक्तावरती प्रेम करतो हे नाही ना बदलत. मी खरंच मुक्तावरती प्रेम करत होतो, म्हणजे सावनीला दाखवायला जरी मी फोटो काढले आणि हे केलं तरी मी मुक्ताच्या पाठीशी जो ठामपणे उभा राहत होतो ना, तो नवरा बनूनच उभा राहत होतो. यावरती मिहीर म्हणतो, अरे पण तू एक चुकी केलीस ना, आता मुक्ता वहिनीला काय वाटत असेल की ती पुरणपोळी तू केलीस किंवा ते फोटो काढलेस, हे सगळे सावनीला दाखवायला ना. सागर म्हणतो, ते सावनीला दाखवायलाच होते, पण ज्या वेळेला कॉम्पिटिशन होती त्यावेळेला त्यांच्या पाठीशी मी जो उभा राहिलो ना, ते एक नवरा म्हणून उभा राहिलो. ज्या वेळेला सावनी त्यांना त्रास देते तेव्हा त्यांच्या पाठीशी मी उभं राहिलो ना, ते एक नवरा म्हणून, आणि ते सगळं खरं होतं, माझ्या भावना खऱ्या होत्या. पण तुला माहिती आहे का मी आदित्यला कसं म्हणवू, काय करू, या सगळ्या गडबडीमध्ये मला त्यावेळेला जे योग्य वाटलं ते मी बोललो. मी चुकीचं बोललो हे मला मान्य आहे, पण आदित्य माझ्या हातातून निसटून चाललाय आणि ते मी कसं बघू, आणि त्यामुळे मी हे बोललो. मिहीर म्हणतो, हेच तर झालंय ना, त्या सावनीने बरोबर ट्रॅप रचला आणि त्यात तू अडकलास आणि मुक्ता वहिनीला हर्ट करून बसलास. सागर म्हणतो, हो मी खूप मोठी चूक केलेली आहे, मी मुक्ताला हर्ट केलंय. इकडे मुक्ता सांगत असते, म्हणजे हा सगळा दाखवण्यासाठी प्रकार चालला होता आणि मी याला प्रेमाची गोष्ट समजत होते.
सावनीला सगळं दाखवता यावं म्हणून सागर माझ्यावरती प्रेमाचं नाटक करत होते, पण आता नाही, आता या सगळ्यामध्ये मी अडकणार नाहीये. यावरती मिहिका म्हणते, ताई ऐक ना माझं. मुक्ता म्हणते, नाही मला ना आता काही सुचत नाहीये. त्यावरती मिहिका सांगते, हे बघ तुला वेड लागेल, तू जास्त विचार करू नकोस. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही वेड लागायचं काही नाहीये, पण मी माणसं ओळखण्यामध्ये चुकले, मला याची शिक्षा मिळाली, दुसरं काय आहे. असं म्हणत मुक्ता आता स्वतःलाच दोष देत असते. मिहिका तिला समजवते आणि म्हणते, हे बघ सागर जिजू असं काही करतील मला पण वाटलं नव्हतं, पण मुक्ता आता स्ट्रॉंग होते आणि तिला कोणतीही चर्चा करायची नसते, ती तिकडून निघून जाते. मिहिका तिला समजवत असते पण ती थांबायला तयार नसते. सागर म्हणत असतो, मी त्यांना हर्ट केलंय, मी हर्ट केलंय मला मान्य आहे, पण त्यांच्यावरती माझं प्रेम आहे हे मात्र चुकीचं नाही आहे. मी त्यावेळेला जे बोललो ते चुकीचं असेल, पण माझं प्रेम चुकीचं नाही. सावनीच्या जाळ्यामध्ये मी पुन्हा एकदा अडकलो, सावनीने या ट्रॅपमध्ये मला अडकवलंय, पण काहीही झालं तरी मला मुक्ताची माफी मागायला पाहिजे. मिहीर म्हणतो, मुक्तावहिनी हर्ट झाले आणि मुक्तावहिनी अशातली नाहीये की ती लगेच सगळं हे करेल, त्यामुळे तुला थोडा धीर धरायला पाहिजे. असं म्हणत मिहीर आता सागरला समजवत असतो. इकडे मुक्ता मात्र जिथे पाऊल मिळेल, जिथे वाट फुटेल त्या दिशेने चाललेली असते. तिला आता सागरचं सगळं सगळं बोलणं आठवत असतं, सागरने आपल्यासोबत केलेली चिटिंग आठवत असते आणि मुक्ता सगळ्या जुन्या आठवणी आठवत आठवत आता रस्त्याने चाललेली असते. सागरची पण अवस्था काही वेगळी नसते, सागर पण त्याच अवस्थेमध्ये असतो आणि मुक्ताचाच विचार करत तो सुद्धा पुढे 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 एक एक पाऊल टाकत चाललेला असतो. दोघांनी घालवलेले चांगले क्षण, दोघांनी घालवलेले वाईट क्षण हे सगळं आठवत दोघं जण पुढे चाललेले असताना इकडे मात्र माधवीला या सगळ्याची काही कल्पनाच नसते. माधवीला माहीतच नसतं या दोघांच्या आयुष्यामध्ये काय झालं ते. आणि ती आपली आटपाआटप करत असताना मिहिका आंघोळ करून येते. माधवी म्हणते, काय ग हे मिहिका, जा नीट आंघोळ करून घे, केसाचा रंग सुद्धा अजून काही गेला नाहीये. यावरती मिहिकाला शांत बघून माधवी म्हणते, झालं काय? मिहिका म्हणते, खूप मोठी गोष्ट घडली. म्हणजे आज धुळीवंदनाच्या दिवशी सागर जिजूंनी आपल्या मुक्ताला प्रपोज केलं, मुक्ताताईला प्रपोज केलं. यावरती माधवी म्हणते, ही तर आनंदाची गोष्ट आहे. यावरती आता तू आनंदाची गोष्ट आहे ती अशी का तोंड पाडून सांगते असं विचारल्यावरती मिहिका सांगते, काय सांगू तुला मी, माझाच मूर्खपणा नडला. मी काय बोलले माहिती आहे का? मी सांगितलं की मुक्ताताई तू सुद्धा लगेच त्याचा रिप्लाय दे, म्हणून तिला गुलाब दिला आणि I love you to असा रिप्लाय देण्यासाठी मी तिला पाठवलं. पण त्यावेळेला जी गोष्ट घडली ना ती भयंकर होती. त्यावेळेला ते आदित्यसोबत बोलत होते, आदित्य त्यांना सोडून चालला होता, आदित्यला ते मनवत होते आणि त्यावेळेला ताईने सगळं ऐकलं. ताई पाठमोरी होती आणि जिजूंना ते दिसत नव्हती, त्यामुळे जिजू जे काही बोलले ना त्याने ताई खूप हर्ट झाली. आणि सागर काय बोलला, त्याने काय सांगितलं आदित्यला माझं मुक्तावरती प्रेम नाही, आणि सावनी काय बोलली, सावनीने सांगितलं की हे सगळं नाटक माझ्यासाठी करत होता, मला दाखवायला करत होता. हे सगळं सगळं मिहिका आता माधवीला सांगते आणि माधवी हादरते. म्हणजे सागरने हे मुद्दाम केलं, सागरकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे माझी मुलगी त्यांच्यासाठी, त्यांच्या घरासाठी किती झटली. आदित्य आणि सागरने एकत्र यावं म्हणून मुक्ताने काय काय केलं, पण सागरने आज तिला धोका देऊन चांगलं नाही केलं. त्यांच्या कुटुंबाच्या सगळ्या संकटामध्ये मुक्ता त्यांना सगळ्यातून बाहेर काढायला बसली. त्यांच्या सगळ्यामध्ये फुलं होऊन त्यांच्या वाटेवरती फुलं टाकत राहिली. आणि यांनी काय केलं, यांनी काच बनून माझ्या मुक्ताचं आयुष्य बर्बाद केलं. माझ्या मुक्ताला त्रास दिलाय, माझी मुक्ता खूप हर्ट झाली असेल आणि तू मला त्याच वेळेला का नाही बोलवलंस? मी मुक्ताला सावरलं असतं ना, तू मला फोन करून बोलवायचंच की त्याच वेळेला. मिहिका म्हणते, ताईच्या डोळ्यामध्ये मला ऑलरेडी खूप त्रास दिसत होता, तू समोर आली असतीस तर ती सहन करू शकली नसती, म्हणून मी तुला नाही बोलवलं. मावशी, पण आपल्याला ना ताईला सावरायला पाहिजे. माधवी म्हणते, नाही सागर, मी तुम्हाला चुकीचं समजले, मी तुम्हाला चांगलं समजले, पण तुम्ही माझ्या मुक्ताला हर्ट केलं, मी तुम्हाला कधीच माफ करू शकणार नाही, असं म्हणत आता माधवी खूप चिडलेली असते. आणि कुठे गेली असेल माझी मुक्ता, काय झालं असेल तिच्यासोबत, असा विचार करत माधवी आता मुक्ताला पाहायला निघते. तोपर्यंत आदित्य घरी आलेला असतो. घरी आलेला आदित्यच्या मनामध्ये सतत होळीचा चाललेला विचार चालू असतो. होळीला काय घडलं, पप्पांनी काय बोलले, बाकी सगळे लोक माझ्यावरती किती प्रेम करतायत, हे सगळं सगळं आठवून त्याला आता सावनी खोटं बोलते आणि सागर पप्पा खरं बोलतायत, त्यांचं माझ्यावरती खरं प्रेम आहे आणि आजच्यासारखी होळी मी आत्तापर्यंत कधी सेलिब्रेटच नाही केली. सगळ्या कोळी परिवाराने केलेला आनंदाने स्वागत, त्याच्यावरती केलेला प्रेमाचा वर्षाव, स्पेशली सागरने घेतलेली काळजी, हे सगळं सगळं आठवून आदित्य मात्र आता कोळी परिवाराची आठवण काढत सागरसाठी तो आता डोळ्यात अश्रू आणतो. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, माझं डोकं लई दुखतंय, माझं डोकं दुखतंय, मला ना चहा दे, सून कुठे गेली माझी? म्हणजे या घरात सून असून मला काय उपयोग आहे का नाही, मला सुनेचं सुख मिळणार आहे का नाही, कुठे आहे माझी सून? बापू सांगतात, अगं ऐक जरा, तू गोळी घे, तुला चहाची नाही गरज, मी तुला गोळी देतो. तितक्यात तिथे सागर येतो, काय झालं? यावरती इंद्रा म्हणते, बघितलंस, घरात सून असून सुद्धा मला सुनेचं सुख असं काही लाभतच नाहीये. त्यावरती इकडे आता सई येते आणि मुक्ताई घरात नाहीये, मुक्ताई घरात नाहीये, कुठे गेले मला माहित नाही. सागर म्हणतो, थांब मी फोन लावून विचारतो. त्यावर ते सई म्हणते, नाही, मुक्ताईचा फोन तर माझ्या हातात आहे, मग मुक्ताई फोन कसा उचलणार, ती फोन घेऊन गेलीच नाही. सागरला चिंता वाटते. त्यावेळेला मात्र आता चिडलेली इंद्रा म्हणते, अजून हिची होळी काय संपलेली दिसत नाही वाटते, जा हिच्या घरी जाऊन बसली असेल, तिच्या घरी जाऊन बसली असेल, तिला बोलव जा, असं म्हणत ती आता सागरला माधवीच्या घरी पाठवते. सागर म्हणतो, शांत हो, शांत हो, मी बघतो कुठे आहे ती मुक्ता. सईला पण काळजी वाटत असते. मग सागर ताबडतोब मुक्ताला पाहायला माधवीच्या घरी जातो. इंद्रा म्हणते, हिची अजून होळी संपली नाही, हिला माहेरचेच उखाळे, तिला इकडे यायचं आठवणच नाही. बापू म्हणता, शांत हो तू, असं म्हणत बापू इंद्राला शांत करतात. पण सागरला माहिती असतं की मुक्ता हर्ट झाले म्हणून ती या घरात नाही आली. मग मात्र सागर आता माधवीकडे पाहण्यासाठी मुक्ताला निघतो.
सई म्हणत असते, अगं आजी तू त्रास करू नको, मी तुझं डोकं दाबून देऊ का? यावर इंद्रा म्हणते, तूच गो तूच, तूच एकटे माझी पोरगी, असं म्हणत तिच्या तोंडावरून हात फिरवते. तोपर्यंत इकडे बेल वाजली जाते. माधवी दार उघडते. दार उघडल्यावरती समोर सागरला पाहून माधवी थोडीशी रागावते. सागर म्हणतो, मुक्ता कुठे आहे? मला मुक्ताला भेटायचं आहे. माधवी काही उत्तर देणार तेवढ्यातच सागर आत शिरतो. मुक्ता, मुक्ता कुठे आहेस तू? माधवी म्हणते, हे आज जे काही तुम्ही केलं ना मला हे पटलं नाही. सागरराव, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे आधीपासून मला तुम्ही पसंतच नव्हतात. हे जे आपल्यामध्ये कुरघोडी चालायचे ना त्याच्यामुळे मला तुमचं हे लग्नच मान्य नव्हतं. पण पुरूला तुमच्यामध्ये काय दिसलं माहीत नाही, पुरूने आम्हाला कन्व्हिन्स केलं, आम्हाला दोघींना पण त्याने कन्व्हिन्स केलं की तू खूप चांगला आहेस आणि म्हणून आम्ही दोघी कन्व्हिन्स झालो. पण आज तू सिद्ध केलंस की पुरू बोलला ते चुकीचं होतं, आम्ही दोघीच बरोबर होतो, आम्ही दोघी बरोबर होतो आणि हा लग्नाचा निर्णय चुकला असं मी आज सांगते. आज माझ्या मुलीसोबत जे तुम्ही केलं ना ते मला कधीही मान्य होणार नाही. ती तुमच्या घरासाठी, आदित्य एकत्र यावा यासाठी, सईसाठी, सगळ्यांसाठी झट झट झटली आणि तुम्ही काय केलं? तुम्ही तिला धोका दिलात. तुमचं हे मी कधीही मान्य करणार नाही. म्हणजे पुरू चुकला, पुरू माणसं ओळखायला चुकतो हेच खरं आहे. या मताबद्दल आम्ही दोघी ठाम होतो ना तेच खरं होतं, तुमच्याबद्दलचं आमच्या दोघींचंच मत खरं होतं असं म्हणत माधवी खूप काही बोलत असते. पण सागर त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो, त्याला मुक्ताला फक्त पाहायचं असतं. मुक्ता कुठे आहे, मुक्ता कुठे आहे असं म्हणत तो मुक्ताला शोधत असतो. फायनली मुक्ता आता कोळ्यांच्या घरात येते. कोळ्यांच्या घरात आल्यावरती मग मात्र सागर तिच्यासमोर हात जोडून उभा राहतो. म्हणजे मी चुकलो, मी तुम्हाला खूप हर्ट केलंय, मला माफ करा, एक संधी द्या, आपण पुन्हा नव्याने सुरुवात करूया असं म्हणत तो सागर आता मुक्ताच्या समोर लहान मुलासारखा रडायला लागतो. लहान मुलासारखा खाली बसून कान धरून तिची माफी मागायला लागतो. मुक्ता हे सगळं पाहत असते. मुक्ता किचनमध्ये काम करत असते, तिच्या हातात चाकू असतो. सागर खाली कान धरून बसलेला असतो. मुक्ता रागाने पाहते. सागर म्हणतो, एक संधी द्या, पुन्हा सगळं मी नव्याने सुरू करीन असं म्हणत तो मुक्ताच्या समोर गुडघ्यावरती बसतो. मुक्ता रागाने पाहत असते. सागर उठतो. मुक्ता पाठमोरी असते. सागर मागे वळून पाहतो आणि मुक्ता किचनकडे तोंड असतं. सागर सांगत असतो, एकदा मागे वळून बघा, एक संधी द्या. आता मुक्ता मागे वळून काही पाहत नाही. मुक्ता खूप हर्ट झाले हे सागरच्या लक्षात आलं असलं तरी आपलं प्रेम खरं आहे हे मुक्ताला कळवून द्यायचं हे सागरने निर्णय घेतलेला असतो. आता सागर मुक्ताला आपलं प्रेम कसं कळवणार, मुक्ता ते एक्सेप्ट कसं करणार, मालिका पुढे कशी जाणार पाहणं फारच रंजक ठरणार.